Bhandara जिल्ह्यातील राशन दुकानांमध्ये नागरिकांना केला जातो अळीयुक्त तांदळाचा पुरवठा. एकीकडे राज्य शासन आनंदाचा शिधा नावाने गोरगरीब नागरिकांना 8 किलो तांदूळ व 2 किलो गहू दरमहा देत असतं, परंतु आता त्यातही अळ्यायुक्त व बुरशीजन्य पदार्थ लागलेले तांदूळ या राशन दुकानदारांच्या माध्यमातून वाटप केले जात आहे. त्याचा मनस्ताप आता नागरिकांकडून केला जात आहे व जिल्हा अशा पुरवठा अधिकाऱ्यांमार्फत पुरविल्या जाणाऱ्या अन्नधान्यांची चौकशी करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
माकोडे, आम्ही पेट्रोल पंप भंडाऱ्याचे राहणारे. आम्हाला असा तांदूळ देते सरकार खावाले की आम्ही खाऊ शकू का यायले? असे असा सरकार खाऊ शकते का ह्या तांदूळ? त्यांना असा विचार करा. देवाचा आहे तर चांगला देवा. मोफतात देतो म्हणून असा तांदूळ काऊन पाठवतात आमच्यापर्यंत? तुम्ही तरी खाऊ शकाल का? फक्त एक नावच करता की सरकार फोकटामध्ये तांदूळ देते तुम्हाला, पण कशासाठी देते? असा कसाही पाठवणार आहात का? जसे ते आहेत तसे सगळे एका सोबतच घातलेले आहेत ना. ह्या तांदळामध्ये पूर्ण अळ्या लागलेले आहात, काऊन की दिसत आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला कसा तांदूळ पाठवला आहे तुम्ही तर.
माझं नाव यमराज वासुदेव बांते आहे. मी पेट्रोल पंप ठाणा रहिवासी आहे. मी कंट्रोलला राशन घेण्याकरता गेलो आहो, पण मला असे तांदूळ मिळाले तर हे तांदूळ पाहून माझी का खावाची इच्छा होणार ना का? शासन याच्याकडे कसे लक्ष देणार? आम्हाला गोरगरिबाला हे मारण्याची एक प्रतिक्रिया दिसून राहिलेली आहे. तर शासनाने याच्याकडे, तांदळाकडे किंवा माणसाकडे, गोरगरिबाकडे लक्ष द्यावं.
सरे, ठाणा पेट्रोल पंप येथे राहतो. मी राशन दुकानामध्ये राशन घेण्याकरता आले, ते असे तांदूळ आम्हाला खाण्याकरता मिळून राहिले. ते असे खराब तांदूळ खाण्यास खाऊन का आम्ही?
याच्याकडे शासनाने लक्ष द्यावे.
मैं जया ताराचंद वासवानी, जवाहरनगर पेट्रोल पंप थाना, मैं यहाँ भंडारा, यहाँ से बात कर रही हूँ. ये चावल ऐसे हमको भेजे हैं, गादरी लगी है, इल्ली लगी है. हम ऐसे चावल खाएंगे क्या? आप फुकट में कंट्रोल दे रहे हो तो क्या ऐसे ऐसे खाएंगे हम लोग? आपको तो दिखा सकते हो क्या?
फोकट में दे रहे हो तो अच्छा भेजो.
फुकट में दे रहे हो तो अच्छे तो भी दो ना. नाम तो दे, नाम कर रहे हो, गवर्नमेंट फुकट में दे रहा है तो राशन, फिर ऐसे दे रहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.